चला तर मग आज आपण पाहणार आहोत 20 ते 30 लोकांसाठी छोले मसाला कसा करायचा. चला आपण सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. सर्वात प्रथम आपण छोलेसाठी लागणारे चणे आणि बटाटे आपण बॉईल करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, आपण बॉईल करायला ठेवलेले आहेत. आपण चणे 2 तास आधी भिजत ठेवलेले होते आणि आपण ते आता बॉईल करायला ठेवलेले आहेत. 2 ते 3 तास आधी भिजत ठेवायचे आहेत आणि बॉईल करायला घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे आहेत आपल्याला. पाहू शकता तुम्ही. तर चला मग आपण आता ग्रेव्हीची सुरुवात करूयात. मोठा टोप घेऊयात, त्यामध्ये आता आपण तेल ॲड करूयात. तेल बऱ्यापैकी ॲड करूयात कारण की भाजीची क्वांटिटी जास्त आहे. आता आपण याच्यामध्ये अख्खा गरम मसाला ॲड करूयात. गरम मसाल्यामध्ये सर्व साहित्य आपण घेतलेले आहे. लवंग, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, काळी वेलची, स्टारफूल, अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे हिंग टाकत आहोत. व्यवस्थित परतवून घेऊयात गरम मसाला. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. जवळपास 1-1.5 किलो तरी हा कांदा असेल, कारण की ग्रेव्ही थोडीशी आपल्याला घट्ट पाहिजे ना. कांदा व्यवस्थित आपण शिजवून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, कांदा मी ना स्लाइसमध्ये असा मोठ्या स्लाइसमध्ये असा कट करून घेतलेला आहे. कांदा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्यामध्ये आपण आता अद्रकची पेस्ट ॲड करूयात. व्यवस्थित परतवून घेऊयात. आता आपण लसूणची पेस्ट ॲड करूयात त्यामध्ये, तीसुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात. त्यानंतर आपण टोमॅटोची पेस्ट ॲड करूयात. टोमॅटो आपण कमी प्रमाणात घेतलेत कारण की जास्त टोमॅटो घेतल्यामुळे भाजीचा आंबटपणासुद्धा वाढेल, त्यामुळे आपण टोमॅटो कमी प्रमाणात घेतलेले आहेत. बघू शकता. आता आपण त्यामध्ये आपला आगरी कोळी स्पेशल मसाला ॲड करूयात. तो व्यवस्थित परतवून घेऊयात. त्यानंतर आपण आता काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करूयात. तो सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात. बघू शकता तुम्ही, ग्रेव्हीला कलर कसा सुंदर लाल लाल आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मसाला. त्यामध्ये आता आपण 2 चमचे हळद ॲड करूयात.
हळद ॲड केल्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करूयात. गरम पाणी यासाठी कारण की आपला मसाला खाली लागायला नको, त्यासाठी गरम पाणी ॲड करूयात आणि व्यवस्थित ग्रेव्ही शिजवून घेऊयात. गरम पाणी ॲड केल्यामुळे ग्रेव्ही आपली करपणार नाही, व्यवस्थित शिजेल. आता आपण याच्यामध्ये छोले मसाला ॲड करूयात. बघू शकता तुम्ही, आपण अर्धा पॅकेट छोले मसाला ॲड केलेला आहे. व्यवस्थित ग्रेव्ही शिजत ठेवलेली आहे आपण आता. आता ग्रेव्ही व्यवस्थित शिजलेली आहे आणि तिला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आपल्या भाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड करूयात. सहसा कोणी करत नाही, पण ही आपली आगरी कोळी पद्धत आहे, त्यामुळे आपण थोडंसं सुकं खोबरं ॲड करूयात. बघू शकता, आणि थोडंसं खोबरं शिजून देऊयात आपण. आणि आता आपण त्याच्यामध्ये बॉईल केलेले चणे ॲड करूयात. बघू शकता, चणे आपण प्रथम बॉईल करत ठेवलेले होते, ते ॲड करून घेऊयात. आता आपल्या भाजीला मस्त उकळी आलेली आहे आणि वरून तेलाची तरीसुद्धा छान आलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली छोले मसाला झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.